नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या प्रदीप केकान, VPK creation shivarpanमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी एक नवीन विषयावर कविता घेऊन आली आहे. बायको म्हणजे काय? बायको म्हणजे काय? बायको म्हणजे एक जीवनसाथी. नेहमी राहते ती पाठी, रात्रंदिवस हात ती चालू ठेवते, घर मंदिर नवरा परमेश्वर मानते. थोडंसं खोटं बोलून काटकसर करते, पण गरजेला तीच तर मदत करते. ती घर सांभाळण्याची जिम्मेदारी घेते, ती घर सांभाळण्याची जिम्मेदारी घेते, म्हणून आपण निष्काळजीने कामावर जातो. मुलांना ती ठेवते मायेच्या पंखात झाकून, कधीच पाहू देत नाही दुसऱ्याकडे डोकून. चार दिवस जाती ती माहेरपणात, चार दिवस जाती ती माहेरपणात, घरात गेल्यावर तिची आठवण येते क्षणोक्षणात. तिच्यामुळेच येते घराला घरपण, नसेल ती तर सुने वाटते जगपण, नसेल ती तर सुने वाटते जगपण. दुःखाच्या वेळी सगळे सोडतात साथ, दुःखाच्या वेळी सगळे सोडतात साथ, पण ती एकटीच देते हातामध्ये हात. आपल्या यशात तिचाच असतो मोठा वाटा, आपल्या यशात तिचाच असतो मोठा वाटा, दाखवत नाही ती रुतला जरी तिला काटा, दाखवत नाही ती रुतला जरी तिला काटा. Thank you. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.